अक्षरशः आपल्याला चक्कर येईल. माझ्या साईडला, ह्या साईडला सुद्धा बघू शकताय, भरपूर पाणी भरलेलं आहे आणि पाण्यातून काही प्रवासी प्रवास करताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत. सर्वत्र ठिकाणी अशा मोठमोठ्या मोटर्स लावलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघतोय सर्वीकडे सतत पाऊस पडतोय आणि बऱ्याच ठिकाणी पाणी वगैरे भरलेलं आहे. आता माझ्या साईडला, ह्या साईडला सुद्धा बघू शकताय, भरपूर पाणी भरलेलं आहे आणि पाण्यातून काही प्रवासी प्रवास करताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत, काही गाड्यासुद्धा असतील आणि सर्वत्र ठिकाणी असं समुद्राचं रूप धारण केलेलं आहे. असं वाटतं तिथं पाणी नसतं, अशा सर्व भागांमध्ये पाणी साठलेलं आहे. तर आपण आता पुढे बघूया, इकडे पूर्ण जलमय अशी परिस्थिती झालेली आहे. ही पूर्ण परिस्थिती तुम्हाला पाहायला भेटेल. असं वाटेल की खाडीचं पाणी आलं की काय, समुद्रातून जसं पाणी वाहतं अशा टाईपचं इकडे एकदम वातावरण बनून गेलेलं आहे. इकडे गाड्या बघा, टायर वगैरे पाण्याखाली आहेत आलेले, इकडे ट्रॅफिक जाम झालेलं आहे. आणि आपण आता आहोत panvel या ठिकाणी. panvel साईडला पाऊस आणि कोकणामध्ये, विदर्भामध्ये आज पावसाची अतिवृष्टीमुळे हे सर्वीकडे पाणीच पाणी साठलेलं आहे, आपल्याला बघता येईल. पूर्ण मजा बघत आहे. हे पाणी बघा, गाडीचे टायर पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहेत. तिकडून पब्लिक सगळं उभं आहे. तिकडून हा जो आहे हा रस्ता आहे, पण आता तुम्हाला कळणार नाही की रस्ता आहे की नदी आहे की खाडीचं पाणी आहे, असं रूप इथे धारण झालेलं आहे. हे बघा, सगळे काही मुलं असतील हे एन्जॉय सुद्धा करत आहेत. आणि अशा प्रकारे आजचा जास्त पावसामुळे हे सर्व आपल्याला इथे परिणाम बघायला भेटत आहेत. तर इथे असं पाणी भरलेलं आहे की कमीत कमी आपल्या ढोपराभर पाणी इकडे साचतं. बघा, आता या गाडीचा आपण प्रॉब्लेम बघूया. गाडी रिव्हर्स येते आणि काय कुठे जाते ती पण बघूया. आणि पाण्यातून मित्रांनो काय आहे, बॅलन्स जातं आणि इकडे पूर्णपणे पाणीच पाणी झालेलं आहे. ती गाडीसुद्धा गेलेली आहे. हे बघा, इकडे हा नेहमी आपण ह्याच रोडने प्रवास करतो. आज इथे आपलं जलमय झालेलं आहे पूर्ण. मुलं आहेत की गाड्या बघा, जसं जोराजोराने त्यांना तर मजा येते, पण खूप लोकांच्या दुकानामध्ये पाणी गेलेलं आहे. त्याच्यानंतर काही घरांमध्ये सुद्धा पाणी गेलेले आहे. आणि आत्ता आपण हे पाहतोय हे सुकापूर एरिया आहे, जसं की panvel. आपल्याला सुद्धा इकडे हे रोड क्रॉस करायचं आहे, पण आज क्रॉस करताना खूप प्रॉब्लेम होणार आहे. मित्रांनो, पाहू शकता इकडे समुद्र आहे, खाडी आहे की काय याचं रूप आपल्याला कळत नाही आहे. आणि हा नेहमीचा रोड आहे आणि ह्या अशा रोडमध्ये सर्व लोक प्रवास सुद्धा करत आहेत. आणि प्रवास करताना सुद्धा मित्रांनो आपण आपली काळजी सुद्धा घ्यायची आहे, कारण इथे आपल्याला रोडला जे ड्रेनेज लाईनचं जे हे असतात, जे झाकण असतं, हे झाकण कधी कधी ओपन केलं जातं. तर ओपन करताना आपला कुठे तिथे पाय जावा नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि सर्व माझ्या सबस्क्रायबर किंवा माझे मित्रपरिवार असतील यांनी आपल्या पावसातून जिथून पण तुम्ही प्रवास करत असाल तर काळजी घ्यायची आहे. ते गाडीवाला बघा, त्याला खूप जोर आले. हे काही काही लोक हे आनंद घेण्यासाठी गाड्या चालवत आहेत.
इथून सांभाळून मित्रांनो, काय माहिती आहे का, आपल्याला इथून काहीच अंदाज येणार नाही. लाकडं गाड्या सुद्धा वाहून आलेल्या दिसत आहेत. आणि आजचा हा जो पाऊस आहे आपण बघतोय की सर्वत्र ठिकाणी, म्हणजे कोकण असू दे, विदर्भ असू दे किंवा अजून कोणती सिटी असू दे, तर आजचा पाऊस हा सर्वत्र ठिकाणी पडलेला आहे. आता हे बघा, गाड्यासुद्धा पाण्यातून बंद पडलेल्या आहेत आणि इकडे ट्रॅफिक जाम झालेलं आहे. पाऊस थोडा कमी आहे, पण हे साचलेलं पाणी कमी व्हायला कमीत कमी अर्धा तास लागेल. सर्वत्र ठिकाणी अशा मोठमोठ्या मोटर्स लावलेल्या आहेत आणि कितीही मोटर्स लावलेल्या तरी पाऊस काही थांबत नाही आहे, पण पाणी काही कमी होणार नाही आहे. पण ठीक आहे, आपल्याला अजून पण पाणी साठलं नाही पाहिजे म्हणून हे प्रयत्न सगळे चालू आहेत. शक्यतो मित्रांनो पावसातून आपण आपली काळजी घ्यायची आहे. जर घरातून तुम्ही बाहेर पडलाच नाहीत तर खूप बेस्ट असेल आणि अशीच आपली पावसातून काळजी घ्यायची आहे. आज आपण बघितलेलं की panvel सुकापूरमध्ये जसं पाणी भरलेलं आहे, असं काही काही भागांमध्ये असंच पाणी भरलेलं असेल तर आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे. आणि चला मित्रांनो, मी व्हिडिओ आता इथेच थांबवतोय. आपण सुद्धा सुखरूप या प्रवासातून घरी पोचायचं आहे. सो बाय बाय मित्रांनो. आता आपण ही जी दृश्य पाहतोय तर मित्रांनो ह्याच्या पाठी बघा, माझ्या पाठी जो हे आपण पाणी वाहतोय ते बघतोय, हे आहे गाडेश्वर डॅमचं पाणी. आणि हे पाणी असं वाहतंय तर हे पुढे पास व्हायला जागा नसल्यामुळे तर कसं आहे, जिथे सखल भाग असेल तर अशा भागामध्ये जाऊन हे पाणी पसरतंय आणि तेच पसरलेलं पाणी पुढे आपण बघितलं की panvel स्टेशनवरून येताना सर्वत्र ठिकाणी पसरलेलं पाणी आपण पाहत होतो. आणि असाच हा आजचा बघा अतिवृष्टी पावसाची असल्यामुळे हे पूर्ण खाडी आहे की कळायला मार्ग नाही आहे. तर आजचा व्ह्यू बघा इथे मित्रांनो, हे पाणी बघा काय स्पीडने जाते बघा. हे पाणी बघताना अक्षरशः आपल्याला चक्कर येईल एवढ्या स्पीडने पाणी वाहतंय बघा. आणि हा आपण आता जो ब्रिज बघतोय हा सुकापूरचा आहे आणि सुकापूरच्या खालूनच हे पाणी जातंय. अजून थोडासा पाऊस पडला तर नक्कीच या ब्रिजच्या वरून पाणी जायला काही हरकत नाही आहे. जे बिल्डिंग आहेत आणि अशा मधल्या साईडच्या भागातून पाणी वाहतंय. तर माझ्या साईडने गाड्यासुद्धा येत आहेत. आणि ह्या साईडला बघितलं तर हा पाण्याचा पाईप आहे आणि क्रॉस करून पाणी आपल्या स्टेशन साईडला टुवर्ड्स इकडे स्टेशन साईड आहे आणि इकडून पण येणाऱ्या गाड्या ह्या स्टेशनवरून येत आहेत. आणि हा जो ब्रिजवर आपण आता आहे, सर्वत्र ठिकाणी अशा मोठमोठ्या मोटर्स लावलेल्या आहेत आणि कितीही मोटर्स लावलेल्या तरी पाऊस काही थांबत नाही आहे, पण पाणी काही कमी होणार नाही आहे. पण ठीक आहे, आपल्याला अजून पण पाणी साठलं नाही पाहिजे म्हणून हे प्रयत्न सगळे चालू आहेत.